सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर चंद्रपूर गंजवड या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वोच्च भाव भेटलेला आहे. आपल्याही जिल्ह्याचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक चार हजार सहाशे एक एक्क्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक सातशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक दहा हजार चारशे नव्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक चोवीस हजार सहाशे एकोणनव्वद क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक दोन हजार क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण. आवक दहा हजार आठशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर पाच सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे एक रुपया.